Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बोला.
आमचा खाऊ 25 वर्ष झाला आहे. 25 वर्षात ह्या सरकारनं केलं काय? भिकारी ती 400 रुपये मिळवतो आणि 83 रुपयावर भात शिजवतो. त्यांना 2500 रोजचं मोबाईलला पुरत नसेल. आणि खायचं काय आणि जगाचं काय? नाही जर आज आमचं मानधन किती वाढली तर ह्या का मी हितच जीव देणार.
अरे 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 अरे.
जिल्हाध्यक्ष आहे आणि राज्याचे उपाध्यक्ष आहे. माझं नाव कुसुम बाबासाहेब देशमुख, राहणार गौड, तालुका कळंब. तर आमच्या कामगाराला आज 25 वर्ष झालं, 25 वर्ष झालं, तर 50 पैशापासून या कामगारांनी काम केलं, तर आताशी 83 रुपये दररोज जायचं. या शासनाला, या महाराष्ट्रात नव्हे, या भारतात तर 83 रुपये कुठं असेल का? मग ह्या शासनाला हे नुसतं आमच्याकडून काय, आम्ही योजना काढली, आम्ही योजना काढली, कशाची योजना? आमच्याकडून कष्ट पाणी करून घेते. कुलप लावल तवा शिक्षक जावं म्हणते हो का? तर मी एवढंच बोलते. चक्कर आली आमच्या मावशीला. मी जास्त काही बोलत नाही आता. हा, मला जास्त बोलायचं होतं.
आमच्या मागण्या हक्काच्या. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? शालेय पोषण आहार कामगार संघटनेचं, शालेय पोषण आहार कामगार संघटनेचं, शालेय पोषण आहार कामगार संघटनेचं. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
चक्कर आली. आमच्या मागण्या नाही जर पूर्ण केल्या तर कलेक्टर ऑफिस पुढे आम्ही जीवच देणार. एवढा त्यांनी समजून घेतलंच पाहिजे आणि आज आम्हाला घोषणा केलीच पाहिजे. 25 वर्षात काय केलं? 2500 रुपये रोज, 83 रुपये हजरी आहे आम्हाला. कोण राबता एवढ्या हजरीत ते आम्हाला दाखवून दिलं पाहिजे त्यांनी. आमचं एवढं समाधान नाही. आज त्यांना निर्णयच घ्यावा लागेल की आम्ही इथं एक जण कोणता जीव मीच देणार जीव. माझी सगळी सगळं चांगलं सगळं झालेलं आहे. मी जीव देऊन या संघटनेसाठी मी जीव देणार आहे.
काय मागणी आपली?
शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही गेल्या कित्येक वर्षापासनं मोर्चे आंदोलनं करत आलेलो आहोत. आमची अक्षरशः दमछाक झालेली आहे. या सरकारनं सरकारच्या दरबारी काम करत असताना अतिशय अल्प प्रमाणामध्ये आम्हाला मानधन मिळतंय आणि अतिशय कमी मानधनामध्ये आम्ही इमाने इतबारी सरकारचं काम करतोय. आज सुद्धा, आजच्या सुद्धा या मोर्चाला आम्ही येत असताना सरकारचं काम करून या ठिकाणी खिचडी शिजवून लेकरांना वाटून पुन्हा या ठिकाणी आम्ही बगर भाकरीचं उन्हातानामध्ये या ठिकाणी आलो. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, या सरकारनं या कामगारांना न्याय दिला पाहिजे. केरळ राज्याप्रमाणे, तामिळनाडू राज्याप्रमाणे, पंजाब राज्याप्रमाणे 18,000 रुपये मानधन या कामगारांना सरकारनं दिलं पाहिजे. इतर राज्याचं थोडंसं तरी अनुकरण या सरकारनं करावं आणि सरकारनं अनुकरण केल्यानंतर कुठंतरी आम्हाला न्याय मिळेल. आपल्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी आमच्या जी मागण्या आहेत त्या सांगायच्या आहेत. मेडिसिनच्या बाबतीमध्ये आम्हाला तुटपुंजा पगार असल्याकारणानं दवाखानासुद्धा आम्ही करू शकत नाही. ज्या ठिकाणी 2-3 तासाचं काम असतं त्या ठिकाणी आम्हाला 6-6 तास काम करावं लागतंय. याचा विचार शासनानं आतापर्यंत केलेला नाही आणि म्हणून आमची शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीनं आता या ठिकाणी आज मोर्चा आम्ही काढलेला आहे आणि आमच्या भविष्यातल्या ज्या काही मागण्या आहेत, शासनानं आम्हाला शासकीय सेवेमध्ये समावेश करून घ्यावं, ही प्रमुख मागणी आमची आहे. आणि येत्या काळामध्ये सरकारनं गांभीर्यपूर्वक आमचा जर नाही विचार केला तर याहीपेक्षा उग्र आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर निश्चितपणानं सरकारनं आणू नये. आज मी या माध्यमातून सरकारला इशारा देऊ इच्छितो की हे छोटंसं आंदोलन आहे, परंतु भविष्यामध्ये मात्र तीव्र आंदोलन आम्ही आमच्या जीवावर बेतून हे आंदोलन आम्ही करणार आहोत. त्याचा विचार शासनानं केला पाहिजे. हीच प्रमुख मागणी आज आमच्या या मोर्चातनं आम्ही सरकारकडे करत आहोत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.